डीएड झाल्यानंतर शिक्षकाच्या नोकरीसाठी टीईटी परीक्षा उत्तीर्ण होण्याचं बंधन राज्य शासनानं घातलंय. सध्या सेवेत असलेले अनेक शिक्षक या परीक्षेत नापास झाले आहेत. अशा शिक्षकांचा पगार राज्य शासनानं रोखला होता. त्यावर त्या शिक्षकांनी उच्च न्यायालयात धाव घेतली होती. त्यानुसार टीईटी अनुत्तीर्ण झालेल्या शिक्षकांचे पगार रोखू नका असा आदेश उच्च न्यायालयानं राज्य सरकारला दिला. त्यामुळं टीईटी अनुत्तीर्ण शिक्षकांना दिलासा मिळालाय.
पूर्वी डीएड झाल्यानंतर प्राथमिक शिक्षकाची नोकरी मिळायची. मात्र शिक्षकांचा दर्जा चांगला राहावा यासाठी राज्य शासनानं टीईटी परीक्षा सुरू केली आहे. त्यामुळे डीएड झाल्यानंतर टीईटी परीक्षा पास झाल्यावरच सरकारी नोकरी मिळू शकते. नव्या डीएड धारकांबरोबरच शासकीय सेवेत असलेल्या शिक्षकांनाही टीईटी परीक्षा उत्तीर्ण होण्याचं बंधन राज्य शासनानं घातलंय. मागील वर्षी झालेल्या टीईटी परीक्षेत अनेक गुरुजी नापास झाले. अशा गुरुजींचा पगार रोखण्याचा निर्णय राज्य शासनानं घेतला होता. या निर्णयाविरोधात शिक्षकांनी उच्च न्यायालयात धाव घेतली. त्यावर दोन्ही बाजूंचं म्हणणं ऐकून घेऊन उच्च न्यायालयानं नापास शिक्षकांचे पगार रोखता येणार नाहीत असा निर्णय दिला. या विषयावर सर्वोच्च न्यायालयात सुनावणी सुरू आहे. त्याच्या निकालानंतरच यावर निर्णय घेता येईल. तोपर्यंत टीईटी नापास शिक्षकांचे पगार द्यावेत असा आदेश उच्च न्यायालयानं दिलाय. त्यामुळे टीईटी नापास गुरुजींना दिलासा मिळालाय.